नमस्कार मंडळी, मी विद्देश कावणकर. तर पुन्हा एकदा स्वागत आहे मी कोकणी विद्देश मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशा सर्व मजेत ना? तर आज रात्री चाललो आहे, तुतारी एक्सप्रेसने चाललो आहे, म्हणजे गावाला चाललो आहे, चिपळूणला चाललो आहे. तर दाखवतो जरा गावचं पण निसर्ग जरा. आज भरपूर माझ्या दिवसांनी चाललो आहे आज, मग मागेच जाऊन आलो होतो आता, तर लगेच चाललो आहे जरा. आता जरा काम आहे गावी म्हणून चाललो आहे. तर गाडी आज त्यावेळेला गाडी घेऊन नाही चाललो आहे, तर बाईक लावणार आहे मावशीची, तर लावणार आहे हे मावशी डोंबिवलीला, त्यांच्या इथे गाडी लावणार आहे आणि तिथून मग आम्ही ट्रेनने जाणार आहे दादरला. दादरवरून मग तुतारी एक्सप्रेसने जाणार आहे. तर मी पण आता एवढा कधी प्रवास केला नाही एकट्याने, कारण की माझ्यासोबत कोण ना कोणतरी असायचा प्रवास करतो, कारण की मला पण एवढं ट्रेनचं काय माहीत नाही. तर विचारत विचारत जाणार आहे. चला तर बघू आत्ताचा प्रवास. तर रात्री निघायचं आहे, आता घरातून निघतोय. चला भेटू थोड्या वेळाने. चला तर मावशीच्या बिल्डिंग खाली लावली गाडी आणि तिथून मग आता जातो ठाकूर्लीला. ठाकुर्लीवरून ट्रेन पकडतो डायरेक्ट दादर. दादरवरून गेलं तर जरा बसायला भेटेल ट्रेनमध्ये, काय म्हणतो बसायला भेटतंय की नाही ते. तर इथून मावशीच्या इथून आता गाडी लावून निघालो. दादाला फोन करून सांगतो गाडी लावली करून खालती, बघूया. चला आता ट्रेनमध्ये भेटू. आता दादरला पोचलो, एक तास झाला असेल दादरला पोचून. तुतारीची लाईन एवढी आहे ना, आत्ताच गेली कोकणकडनं.
अकरा वाजून एकतीस मिनिटांची खोपोलीला जाणारी झलक लोकल आहे.
गर्दी भरपूर आहे. आता बसायला भेटते का नाही, चढायला तरी भेटते का नाही काय माहीत नाही आपल्याला आता.
ही लोकल उर्ला, घाटकोपर, मुलुंड आणि डोंबिवली कल्याण या स्थानकांवर थांबेल. पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक दस पर आई हुई.
हो का, आत्ता सकाळी पोचलो तर खेडला पोचलोय. ट्रेनमध्ये बसायलाच जागा नाही, तर व्हिडिओच काढायला भेटले नाही आता. इकडे जाम आहे, खाली बसून आलोय. चिपळूणला पोचलो आणि पावसाने हजेरी लावले पूर्ण. तर जस्ट पोचलो चिपळूणला. आणि ते प्लॅटफॉर्म आले त्या साईडला, ऑपोजिट साईडला आले.
तर आता पोचलो सावर्ड्यात पोचलो आहे. तर सव्वा सहाला पोचलो, म्हणजे सहा वाजताच पोचलो. तर वाट बघतो आता भावाची. भावाला फोन केला होता, भावा येतो बोलला. तर भावाला की आम्ही आता निघू मग तिकडे. तर फ्रेश बिश होतो, जातो आता मग थोड्या वेळानं आता घरी. त्याला पण आता फोन केला, तो बोलला निघायला बोलला तो. त्याला चिपळूणला होता तेव्हाच फोन केला होता, त्याला येतो करून. मग तो बत्ती बित्ती करत असेल, निघाला आता थोड्या टायमान, ती येईल आता. मग तो आला की आपण निघू डायरेक्ट. अशा पावल्या घालतात बघा. ही खोपटी खाट्यांची आडवी. कारण की ट्रेनमध्ये ते जास्त मला काही व्हिडिओ काढायला भेटले नाही, कारण की काळोख पण होता भरपूर आणि गर्दी पण एवढी होती की आम्हाला बसायला जागा नव्हती. म्हणून आता इकडचे आता नॉर्मल घेतो आता व्हिडिओ.
नमस्कार मंडळी, तर आत्ताच पोचलो. तर सात वाजता पोचलो होता घरी. भावा आला होता न्यायला, त्याला बोललेलो फोन करून घ्यायला ये करून. चिपळूणला होतं तेव्हा त्याला बोललेलो, त्याला हा येतो करून बोलला होता. तर आलो, तर आला घेऊन सोडलं आहे. तर फ्रेश बी झालो, आंघोळ बिंघोळ केली मस्तपैकी. कारण की ट्रेनमध्ये एवढी हालत खराब झाली होती ना, बसायला जागा नव्हती, उभा राहून आलो पूर्ण. चिपळूण आल्यावर कुठं त्या दरवाजात थोडीशी जागा भेटली तिथंच फक्त तेवढीच. आता व्हिडिओ काढायला नाही भेटली ना कायच, एवढा वैतागलो होतो ना. त्यात एवढी गर्दी, मला वाटलं दादरवरून चढतोय आणि दादरवरून ट्रेन सुटते ना ती तुतारी एक्सप्रेस, तर मला वाटलं चढायला बसायला भेटेल, बसायला काही तर उभा राहायला जागा नव्हती, एवढी गर्दी. तर आलं झाला प्रवास सुखरूप झाला एकदम. नंतर आता बोललं फ्रेश होऊन घेतो जरा. जास्त व्हिडिओ पण काढायला भेटली नाही, कारण की बसायला जागा नव्हती, उभं राहायला जागा नव्हती आणि काळोखातून काय दिसणार होतं. नॉर्मलच काढले व्हिडिओ. आवडेल तुम्हाला पण गावचा निसर्ग, मजा येईल. चला चला तर परत पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि असं तुमचा सपोर्ट द्या आम्हाला. तसं भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.